भव्य ऑफर, भव्य ऑफर, भव्य ऑफर! जत येथील सुप्रसिद्ध मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स आपल्या पाल्यासाठी घेऊन येत आहेत दर्जेदार व अनोख्या ऑफरची बरसात. सुंदरम, क्लासमेट, गुडलक या कंपनीच्या एक डझन वहीसोबत एक वही फ्री व 10% डिस्काउंटची शैक्षणिक ऑफर. तसेच नववी ते 12वी वर्गाचे नवीन सिलेबस पुस्तके होलसेल दरात मिळतील. तसेच सर्व शैक्षणिक व शालेय साहित्य एकाच छताखाली खरेदी करा व भव्य अशा डिस्काउंटचे साक्षीदार बना. आमचा पत्ता: मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स, मंगळवार पेठ, जत. प्रोप्रा राजू के गुप्ताज. मोबाईल नंबर 9881033802, 9823180266. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जिल्हा परिषद शाळा नंबर 1 व शाळा नंबर 2 येथे 16 जून रोजी बालचमुकल्यांची शाळा चालू झाली. शाळेचा पहिला दिवस. या पहिल्या दिवशी बालचिमुकल्यांच्या स्वागतासाठी व शैक्षणिक शालेय याची त्यांना गोडी लागावी व त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नावाजलेले एक जिल्हा परिषद मराठी शाळा, महाराष्ट्रात एक नंबर असणारी शाळा म्हणून ओळख असणारी या शाळेतील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब, प्रांत अधिकारी सो अजय कुमार नायटे साहेब, गटशिक्षण अधिकारी फरकांडे साहेब, सखी सावित्री समितीचे सदस्य माननीय संतोष मोटे साहेब, भाजपा जत शहर अध्यक्ष माननीय अण्णा भिसे साहेब, माननीय प्रकाश मोटे, माननीय विक्रम ताड, विनायक गारडे, बंडू शेख, परसू मोरे, किरण शिंदे, गणेश गिड्डे हे मान्यवर व पत्रकार बंधू उपस्थित होते. या मान्यवरांच्या स्वागतासाठी जिल्हा परिषद शाळेमध्ये लेझिम खेळत त्यांना व्यासपीठावरती नेण्यात आलं. त्याचप्रमाणे तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांना औक्षवंत म्हणून आरती करण्यात आली व व्यासपीठावरती सर्वजण विराजमान होऊन त्या सर्वांचा सत्कार श्री संभाजी कोडक सर करण्यात आला. त्यावेळी अबॅकस परीक्षेमध्ये राज्य पातळीवरती नावलौकिक करणारी जिल्हा परिषद शाळा नंबर 1ची विद्यार्थिनी कुमारी अन्विरा अझर मुल्ला या मुलीचा सत्कार करण्यात आला व तिला आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्याकडून 1000 रुपये मानधन देऊन कौतुक करण्यात आलं.
त्याचप्रमाणे बालचिमुकल्यांच्या पायाला कुंकूचे पाणी लावून त्यांचे ठसे पांढऱ्या कागदावर घेण्यात आले. त्या बालचिमुकल्यांना आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्याकडून चॉकलेट वाटप करण्यात आले. यावेळी त्या मुलांना शाळेचा गणवेश, पाठ्यपुस्तक, शूज व फूल देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी सर्व मान्यवर, शाळा नंबर 1, शाळा नंबर 2चे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर व शालेय समिती उपस्थित होती. तसेच जिल्हा परिषद शाळा नंबर 2 येथे सर्व मान्यवरांच्या हस्ते व मुख्याध्यापक, शिक्षक, स्टाफ व पालक यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या मुलांसाठी ट्रॅक्टर सजवून त्यात बसून शिवाजी पेठेतून एक रॅली काढली व सर्वांना शुभेच्छा दिल्या.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.